जय सद्गुरू मंडळी, मी रंजना, रंजना रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज बनवणार आहे मी आंबट गोड आणि तिखट चवीचं लोणचं. वर्ष दीड वर्ष हमखास टिकेल असं हे उपवासात उपवासालाही चालेल. तर इथे मी पंचवीस अशी कैरी घेतलेली आहे आणि ती कैरी स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आहे आणि या पद्धतीने अशा चिरा पाडून घ्यायच्या आहेत. त्यानंतर इथे आता ह्या अशा बारीक मोठ्या चिरा पाडून घेतलेल्या आहेत. तुम्ही याला आता मीठ लावून घेऊ शकता. तर इथे हळद न लावता मी नुसतं मीठ लावणार आहे, कारण मीठ लावून झाल्यानंतर त्याला रात्रभर असेच पाणी नितरायला ठेवणार आहे. आता तुम्ही इथे पाहू शकता मीठ असे चांगले चोळून घ्यायचं आहे. हे जे लोणचं आहे ते उपवासालाही चालेल आणि वर्ष दीड वर्ष हमखास टिकेल. आता इथे चांगलं मीठ चोळून झाल्यानंतर आपल्याला एका कॉटनच्या रुमालात किंवा इथे मी ओढणी घेतलेली आहे, ओढणीमध्ये सर्व या फोडी टाकून घ्यायच्या आहेत. आता इथे हे या पद्धतीने असं बांधून घ्यायचं आहे. इथे मी रात्रभर असंच पाणी नितरायला ठेवणार आहे. इथे मी स्टीलची बादली घेतलेली आहे, तुम्ही कुठलंही भांडं घेऊ शकता. तर ह्या बादलीला इथे असं पाण्याचे क्षार आलेले आहेत, त्यामुळे मी ही बादली घेतलेली आहे. आता मी ह्या बादलीमध्ये चाळणी ठेवणार आहे आणि चाळणीवर आता हे कैरीचे फोडी बांधून ठेवलेले आहेत ते ठेवणार आहे. आता हे बादलीला जे क्षार आलेले आहे ह्या पाण्याने एकदम स्वच्छ होऊन जाईल म्हणून मी ही बादली घेतलेली आहे. आता तुम्ही पाहू शकता इथे रात्रभर मी ठेवलेला आहे. आता दुसऱ्या दिवशी इथे मी तुम्हाला काढून दाखवते. आता आपण हे बांधलेलं बाजूला काढून ठेवायचं आहे. इथे रात्रभर मी ठेवलेलं होतं आणि इतकं पाणी बघा निघालेलं आहे आणि ही बादली पण त्या पाण्याने किती स्वच्छ झालेली आहे पाहू शकता तुम्ही. आता मंडळी इथे जी कैरी आहे ती आपल्याला अशी पसरून द्यायची आहे.
बाहेर जर ऊन असेल तर उन्हात टाकली तरी चालेल, पण पाऊस पडत असल्यामुळे मी पंख्याखाली ही असे कैरीची फोडी पसरून दिलेले आहेत. आता आपल्याला इथे मसाला तयार करायचा आहे, म्हणजेच खार तयार करायचा आहे लोणच्याचा. त्यासाठी मी इथे हे अर्धा किलोचं पाऊच घेतलेलं आहे. तेलाचं तेल कुठलंही तुम्ही वापरू शकता. त्यामधले मी इथे अर्ध तेल वतून घेणार आहे. तर या पद्धतीने आपल्याला हे तेल वतून घ्यायचं आहे. तर इथे मी गूळ घेतलेला आहे. गूळ किसून घ्यायचा आहे. गूळ आपल्याला किसून घेतल्याने लवकर इथे तेलामध्ये विरघळतो. आता तेल चांगलं गरम झाल्यानंतर आपल्याला इथे हा गूळ टाकून घ्यायचा आहे. हा सर्व गूळ आता मी ह्या तेलामध्ये टाकून घेत आहे. गूळ असा किसून घेतला का लवकर तेलामध्ये विरघळतो. आता इथे आपल्याला हा गूळ सर्व टाकून घेतल्यानंतर इथे चांगलं हलवून घ्यायचं आहे. हे पहा, गूळ असा तेलामध्ये सर्व मिक्स करून घ्यायचा आहे आणि मग आता इथं सर्व गूळ या पद्धतीने असा हलवून घ्यायचा आहे. आंबट गोड आणि तिखट चवीचं हे लोणचं खूप छान लागतं आणि केव्हाही उपवासाला आपण कशाबरोबरही खाऊ शकतो. तर तुम्ही पण या पद्धतीने बनवा. इथे मी लाल मिरचीचं तिखट घालत आहे जाडं, ते मी दीड चमचा आणि मीठ एक चमचा घातलेला आहे. आता ते पण आपण चांगलं सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, इथे तुम्ही मीठ अंदाजाने घालायचं आहे. तेल किंवा गूळ कमी जास्त केला तरी चालेल. आता इथे पाक आपला चांगला झालेला आहे. हे पहा, गूळसुद्धा खूप छानपैकी विरघळलेला आहे. आता इथे आपल्याला गॅस बंद करून द्यायचा आहे आणि इथे थोडा वेळ मी झाकण ठेवणार आहे, दोन तीन मिनटं, आणि थोडं गार होऊ देणार आहे. इथे थोडं गरम राहिल्यावरच आपल्याला इथे कैरीच्या फोडी टाकून घ्यायच्या आहेत. त्या अगोदर इथे आपण हा खार आहे, पाक आहे, तो सर्व असा मिक्स करून घ्यायचा आहे. हा सर्व मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये आता थोड्या थोड्या करून फोडी टाकून घ्यायच्या आहेत.
आता ह्या फोडी अशा थोड्या थोड्या टाकून सर्व आपल्याला इथे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही एकदा ह्या पद्धतीने हे गोड आंबट तिखट लोणचं करून बघा. आता हे लोणचं तुम्ही एखाद्या बरणीत किंवा चिनीची जी बरणी असते तिच्यात किंवा काचेच्या बरणीतसुद्धा घातले तरी चालेल. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्ही पण या पद्धतीने एकदा बनवून पहा. चला तर मग बाय बाय, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओत.